सुप्रभात मंडळी, कशी आहात? मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता मी आहे JNPTच्या बाहेर. जस्ट माझ्या समोर JNPT, पूर्ण इथे एरिया आहे पूर्ण JNPTचा. आणि आम्ही आता बोट घेऊन चाललोय बेलापूरला, कारण आज आमचा लास्ट दिवस आहे. लास्ट दिवस काय बोलताय, फक्त लास्ट 2 तास आहेत, कारण आमची बोट नंतर पाण्यातून बाहेर काढणार आणि हा सीझन संपलाय आमचा. तर आता आम्ही बोट घेऊन चाललोय. सकाळी 4 वाजता निघालेलो. हे बघा आमच्या बोटमधलं वातावरण काय आताचं. मस्त पैकी गाणी लावून चाललोय आम्ही.
तृण अग्नी मेळे समरस झाले.
मस्त पैकी आंघोळी आहे सकाळी उठल्या उठल्या. उठल्या उठल्या नाही, आता पाण्यात उडी मारल्यावर आंघोळ केली आहे. तर चला, आणि आमच्यासोबत अजून कोणत्या कोणत्या बोट आहेत ते दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, इथे वैभव आणि कौशिक आहेत आणि तिकडे आकाश भाऊजी आणि आपला मामा, नंतर मग श्याम काका दुसऱ्या बोटमध्ये आणि गोटूदा. असे आमचे चार बोटी चाललेत नाही, मी आणि लखन दादा, असे चार बोटमध्ये आठ माणसं बोट घेऊन चाललोय बेलापूरला. चार बोटी आज वरती घेणार आहोत, पाण्यातून बाहेर काढणार आहोत. आणि हा बघा दादा, हा एरिया कोणता आहे? हा काय आहे? हा बुचर आयलंड आहे. हा बघा, हा बुचर आयलंड, तिथे JNPT port आहे. हा बघा, हा समोरचा तुम्हाला जो डोंगर दिसतोय तो एलिफंट आहे. इकडे मोर्या, मोर्या ना, हा मोर्या आहे पूर्ण. इकडे उरण, करंजा. तर ठीक आहे, आम्ही चाललोय आता, तुम्हाला पुढे प्रवास दाखवतो कसा आहे. तर चला.
फिरू इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला बोललो ना बुचर आयलंड, तर हा आहे बुचर आयलंड. तर इथे आपला तेल येतं, ऑइल, आणि मग इथे रिफाईन होतं. मग रिफाईनवर पूर्ण आपल्या ऑल इंडियामध्ये ट्रान्सफर होतं. तर असा हा इथे आहे आणि त्याच्या समोरच अपोजिट साईडला एलिफंट आहे, त्याच्या पाठीमागे हा JNPT port. तर चला, हे फेऱ्या पण चालू झाल्यात आता, सकाळ झाली आहे, सकाळचे वाजले 6. तर चला आपण जाऊया. आणि हा समोर तुम्हाला दिसतोय तो अटल सेतू आहे, त्याच्या खालून जाणार आहोत. तर तुम्हाला नंतर दाखवतो. तर चला जाऊया. तर मित्रांनो, बुचर आयलंड सोडला की त्याच्या पाठीमागे लागते शिवडी. शिवडीपासून जो आपला अटल सेतू चालू होतोय तो बघू शकता, असा काही आहे हा अटल सेतू आहे पूर्ण. आणि मित्रांनो, तुम्हाला हे खांबासारखे जे दिसत आहेत ना, तर ते आहे रिफायनरी. आणि हे आहे चेंबूर, आपण जे ट्रॉम्बे बोलतो ना तिथे आहे ते. आणि हे पाण्यामधून हे पण बघा कसं दिसतोय. जे आपल्यासोबत बोट चालवत्या ते बघा, हे तिन्ही पण पुढे गेलेत. आपण पाठीमागे का आलोय त्याचं कारण एकच आहे. तर हे बघा, आपण ऑलरेडी दोन बोटी टोईन करतोय, त्याच्यामुळे आपण लेट आहोत, नाहीतर मग त्यांच्या पुढे असलो असतो आपण.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठी बघताय तो आहे एलिफंटा. जे लोक एलिफंटा फिरण्यासाठी येतात ना, ते बघा ह्या जेटीवरती उतरतात आणि इकडून मग चालत चालत किंवा गाडी असते तिथून जातात. आणि हा आहे त्याच्या बाजूला एलिफंटा गाव. आणि तुम्ही जे एलिफंटा केव्स फिरायला येता ना, तर इथून या डोंगराच्या दोन मधून असा रस्ता आहे आणि तिकडे वरती एलिफंटा केव्स आहे. तर तुम्ही येत असाल तर या 1.5 तासाचा प्रवास आहे. आपण जाऊया. हा एलिफंटा आता सोडतोय आम्ही आणि मग जातोय. तर चला जाऊया. पुढे काय येतोय ते तुम्हाला सांगतो, काय प्रॉब्लेम होत आहे बोटमध्ये ते सांगेन. अटल सेतूच्या खाली जाईन तेव्हा पण व्हिडिओ करेन, तर व्हिडिओ बघत राहा. तर तुम्हाला बोललो ना मित्रांनो, मगाशी पोलीसवाल्यांनी व्हिडिओ केली आहे. तर हे बघा, इकडे आमच्या दोन बोटी पुढे गेलेल्या ना, त्यांना थांबवलंय. हे बघा, पुढे बघू शकता, हे जे दोन बोटी आहेत ना, त्यांना थांबवलंय आणि काय विचारत असतील, चेकिंग करत असतील. बघूया काय होतंय, निघूया आपण पण. तर मित्रांनो, आपण एलिफंटा आयलंड आहे तो सोडलाय आणि हा बघा, हा पूर्ण पोर्ट आहे ना, हा जो JNPT port आहे तो हा इथे संपतोय, हा एंड होतोय इथून. आणि मग हा अटल सेतू आता त्याच्या खालून जाणार आहोत आपण. आणि इथे पोलिसांनी पण सोडले आपल्या दोन बोटी. आता चाललोय. इथे टेंगी चालते समोर आणि ही फारिस, तिकडे नॉटिकल. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण ब्रिजच्या खाली. हे बघू शकता, कसलं भारी आहे एकदम व्ह्यू. आणि हा ब्रिज खूप मोठा आहे, जवळजवळ 70 फुटाचा जर असा मास आहे ना. हा बघा, ही दांडी आहे बघा, आमच्या बोटला पण आहे. तर ही दांडी 70 फुटाची पण इझी ह्याच्या खालून जाते, एवढा मोठा ब्रिज आहे. तर चला आपण पण जाऊया आता थोडे. बघा बघा, हा अटल सेतू हा संपतोय तिकडे आणि चालू होतोय तिकडे, तुम्हाला दाखवलं तिकडे. 22 किलोमीटर आहे टोटल हा ब्रिज पूर्ण अटल सेतू. 16 किलोमीटर पाण्यामध्ये आणि 22 किलोमीटर पूर्ण आहे आणि 16 किलोमीटर पाण्यामध्ये आणि 6 किलोमीटर वरती आहे. तर असा काही ब्रिज आहे. आणि हा बघा कसला खतरनाक दिसतोय, एक नंबर. सूर्यदेव तर आज पूर्ण प्रसन्न आहेत. <laughs> एकदम असं वातावरण क्लायमेट करून ठेवलंय ना. हा बघा, पूर्ण ढग पण भारी आहेत. फायनली पोहोचलोय भावानो. तर फायनली अटल सेतू सोडलाय आपण आणि निघालोय. सूर्यदेव इथे समोर आहेत आणि हा बघा इकडे थोडी लाईन दिसते बघा. तर हा आहे आपला वाशीचा ब्रिज आणि हा वाशीचा ब्रिज आणि आम्ही चाललोय बेलापूर ह्या साईडला आहे. तर बेलापूरसाठी चाललोय इकडे आता. तर पोचू, अजून पाऊण तास ते अर्धा तास बाकी आहे. आता वाजले सकाळचे 7 तर मित्रांनो, आम्ही निघालोय सकाळी 4:30ला आणि आता वाजले सकाळचे 7. तर मित्रांनो, 2.5 तास ऑलरेडी झालाय, अजून अर्धा तास ते पाऊण तास लागणार आहे, म्हणजे 3 ते 3.25 तासामध्ये आम्ही पोहोचणार आहोत, आमचं अंतर गाठणार आहोत. तर चला मित्रांनो, असेच लास्टपर्यंत बनून राहा. मित्रांनो, अप्रतिम असा व्ह्यू बघायला भेटला आम्हाला. हा पूर्ण फ्लेमिंगोचा थवा आहे. एक नंबर, किती मोठा आहे हा फ्लेमिंगोचा थवा. तर मित्रांनो, किनाऱ्यावर जी व्हाईट लाईन दिसते ना, हे बघा कुठपर्यंत आहे आणि ते सर्व फ्लेमिंगो आहेत. बघा कुठपर्यंत आहेत, हे बघा, हे पूर्ण फ्लेमिंगो आहेत. कॅमेरा एवढ्या लांबून जस्टिफाय नाही करत आहे, पण बघू शकता किती आहेत, मोजून नाही होणार, अनगिनत आहेत. फायनली पोचलोय. हा बघा, ह्या ब्रिजच्या खाली आपली बोट लागणार आहे आणि ही आहे नेरूल जेटी. हे बघा टेंगी इथे आणि दोन बोटी आपल्या ऑलरेडी पोचल्या आहेत तिकडे. तर चला, आपल्याला जायचं आहे. आता कामात बिझी असणार त्यामुळे भेटणार नाही, डायरेक्ट बोट वरती काढल्यावर व्हिडिओ चालू करू. तर चला जाऊया आणि भेटूया नंतर थोड्या वेळाने. तर मित्रांनो, आमच्या बोट वरती घेऊन झालेत. हा बघा, हा संदेश मामा आहे, त्याची बोट टेंगी ती वरती घेऊन झाले. ही आमची टँटलन, तर ही नॉटिकल, त्याच्या खाली फार ईस्ट आणि ही आहे आमची स्क्रीमर. तर दादा विदा रेडी झालेत आणि संध्याकाळचे वाजलेत 5. तर आता चाललोय घरी, सगळं आवरून झालंय, खूप कंटाळा आलाय आणि ऑलरेडी आम्ही खूप काम केलं आणि दिवसभर कामच करावं, त्यामुळे व्हिडिओ करायला काय भेटली नाही. तर व्हिडिओला इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. Tata, bye bye.